ज्या कवितेसाठी महाराष्ट्रभर एवढ्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं निमंत्रित सुद्धा केलं, ती कविता गौतम बुद्धांनी सांगितलं, दादा या जगामध्ये जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद यांच्या पलीकडे सगळ्यात श्रेष्ठ नातं कुठलं असतं? ते मैत्रीचं नातं असतं. आणि मित्र, एक मित्र हो, सगळेजण लक्षात ठेवा की तुमचा मित्र गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, वकील असू द्या, पण तुम्ही तुमच्या मित्राला कधी विसरले नाही पाहिजे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि आपण मरेपर्यंत तो जपला पाहिजे. मनापासून आता कवितेचा आणि कार्यक्रमाचा शेवट आलेला, मनापासून हात वर करा. कुणाकुणाला एक जिवलग मित्र आहे, सगळेजण हात वर करा. कोणाकोणाला मित्र आहे? वा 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 वा. MD सरांनी सुद्धा हात वर केलेला आहे, तुम्ही सुद्धा, क्या बात आहे. आता बऱ्याच जणांनी हात वर केले, त्यांचं अभिनंदन सगळ्यांनी केलं इकडे पण, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नाही आहे. याचा अर्थ त्यांना जिवलग मित्र नाही. तर तुम्ही एक काम करा, घरी गेल्यानंतर एका कपात पाणी घ्या आणि उडी मारा त्याच्यात. मित्र नाही तर या समाजात काही नाही. तुमचा मित्र नसेल दादा, तर मी तुमचा मित्र आजपासून, बरोबर आहे? कारण मैत्रीशिवाय या जगात काही नाही. मित्रासाठी मोठमोठ्या पुराणातल्या कथांची गरज नाही, ती उदाहरणं मी देत नाही. आपण कोरोनाचा काळ जरी बघितला तरी लक्षात येईल आपल्याला की एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यामुळं आपल्याला मित्र असला पाहिजे. कविता, ज्या कवितेनं महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं एवढे मित्र जोडले, ती कविता तुमच्या समक्ष ठेवतो आणि तुमची रजा घेतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो बऱ्याच जणांना वाटत असेल, मला प्रश्नही विचारला त्यांनी की या कवितेचा जन्म कसा झाला, उगाच कविता सुचली का दादा? माझा एक मित्र आहे जानराव नावाचा, सोलापूर जिल्ह्यामधला, फार जवळचा मित्र नव्हता, पण तरीसुद्धा त्यांना आत्महत्या केली. मी माझ्या दुसऱ्या एका विजय मोकाशी नावाच्या मित्राला विचारलं, म्हटलं का रे जानराव कसा आहे? विजय मला म्हटला, राऊत साहेब जानराव गेला म्हणे. म्हटलं कधी? महिना झाला म्हणे त्याला. मला एक तर वाईट वाटलं की बा आपला मित्र गेला, दुसरं याचं वाईट वाटलं की महिनाभरानंतर आपल्याला ती माहिती झाली. सगळ्या मित्रांना फोन लावत सुटलो मी तिथून. खूप जणांना त्या काळात मी फोन केला, पण काही त्याचा फायदा झाला नाही. मित्र गेला तो गेला. त्यानंतर दोन ओळी सुचल्या होत्या, आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि या कवितेचा जन्म झाला. जेवढे लोक मला ऐकतायत तेवढे लोक मैत्रीसाठी खऱ्या अर्थानं आपापल्या मित्रांना फोन त्यांनी केला पाहिजे. जगात देव आहे का नाही कोणी बघितलेला नाही. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दुःख वेदना नष्ट करण्यासाठी मित्र पाहिजे असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात संकट आहेत, पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एखादा मित्र कमवून ठेवा. मला एक छोटासा मेसेज आला, प्रचंड महाराष्ट्रानं व्हायरल केला. घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. चालताना मध्ये दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या या कार्यक्रमाचा सुद्धा. फक्त जाताना एक मुद्दा माझा कायम डोक्यात घ्या. या जगामध्ये मैत्रीच्या मध्ये येणारी, नात्यांच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर ते म्हणजे मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. काही हेवेदावे भांडणं झाले असतील तर माफ करून टाका. काही सोबत येत नाही दादा. आपल्या आधी 100-150 वर्ष आधी जी लोकं होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्यानंतर 100-150 वर्षानंतर एकही माणूस, आपला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, येणारी पिढी ते फोटोही काढून टाकतील, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहत नाही. आणि माफ करा ना, माफ करायला काय लागतं? मोठं पण लागतं. गौतम बुद्ध म्हणतात, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून माफ करत टाका. मित्र किती वेळा चुकेल? 2 वेळा, 10 वेळा, 1000 वेळा. अरे तुमच्या एका फोननं एखाद्याची मरणाची इच्छा बाजूला जाऊ शकते, मरणाच्या दारातनं तो परत येऊ शकतो. म्हणून फोन करा कार्यक्रम झाल्यानंतर, मित्रांना माफ करून टाका. त्यानं दगा केला असेल तरी सुद्धा तुमची भावना एवढी निर्मळ ठेवा की सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा, अन वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळघे, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्यामध्ये तरुणांमध्ये, ज्येष्ठांमध्येच व्हायरल झाली असं नाही, ही कविता ज्येष्ठांमध्ये जास्त व्हायरल झाली, म्हाताऱ्यांमध्ये. मला पुण्यातनं एका 84 वर्षाच्या आजोबांचा फोन आला. मला म्हटले, I am running 85, मी 85 वर्षाचा हिरवागार तरुण आहे म्हणे. म्हटलं मग? काही नाही म्हणे, आम्ही बी मित्र मित्र गेट टुगेदर घेतो म्हणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी. म्हटलं मग? माझे मित्र आहेत म्हणे 77, 78, 81 असे. अरे म्हटलं मग काय आबा?
काही नाही म्हणे बाळा, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. म्हातारे लोक खतरनाक असतात बरं, साधे असतात काही. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा तेव्हा खरं तर अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं आणि त्या स्पष्ट नजरेनं ही लोक आपल्याकडं बघत असतात. मला आबा म्हटले, कुणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो आणि त्या श्रद्धांजलीला कुठला श्लोक म्हणत नाही म्हणे गड्या, तुझी ही मैत्रीवरची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा आपल्या कवितेचा मोठा पुरस्कार नाही. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळतानामध्ये, शेवट आहे कवितेचा, जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा. जाळताना मला देह ठेवा असा, कसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. एकदा माझी विनंती म्हणून खांद्यावर हात टाका बरं सगळेजण. एकदा माझी विनंती म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे, काही टेन्शन घेऊ नका, लहान व्हा. मागची लोक, महिला वर्ग असू द्या, टाका. काही भांडणं झाली असतील तर काय असू द्या, तुमच्या घरी घरी बघू आपण भांडणं, पण एकदा टाका. समोर बसलेली मंडळी, MD सरांनी एकदा जर खांद्यावर हात टाकला आमच्या शरद भाऊच्या, तर मला असं वाटेल की बा सगळे बाकीचे टाकतील एकदा. क्या बात आहे. आणि माझ्यासोबत म्हणा, खांद्यात राहू दे ना सर हात, तुमचा खांद्यात राहू द्या. शेवट कवितेचा माझ्या कार्यक्रमाचा, ज्यांना शक्य आहे त्यांनी माझ्यासोबत म्हणा फक्त. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला एवढ्या शांत चित्तानं ऐकलात, मला इथं संयोजकांनी बोलण्याची संधी दिली. पाऊस येऊन जाऊन सुद्धा तुम्ही सगळे रसिक मायबाप इथं उपस्थित झालात. खरंच सांगतो, मला प्रचंड आनंद झाला. या कार्यक्रमाच्या शेवटी एवढंच सांगेल, स्वतःसाठी सगळेच जगतात, दुसऱ्यासाठी जगतो तो माणूस. प्रकाशाकडे जाताना प्रत्येक जण सोबत असतो, अंधारातही साथ देतो तो माणूस. माझ्याकडं लाखोंची इस्टेट होती, मरता मरता मी ती करोडाची केली. अरे असलेल्या पैशाची दुप्पट प्रत्येक जण करतो, शून्यातून विश्व निर्माण करतो तो माणूस. आणि जगून झाल्यावर प्रत्येक जण मरतो, पण मेल्यानंतरही जगू शकतो ना कुणाच्या हृदयात तो माणूस. असा माणूस तुमच्या सगळ्यातनं निर्माण व्हावा एवढा आशावाद व्यक्त करतो.